नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. आज पुन्हा पोर्ट्रेट करायची इच्छा झाली, केला फोटो सिलेक्ट, आउटलाईन टाकली, परफेक्शनवरती पुन्हा लक्ष नाही दिलं. म्हटलं मागच्या व्हिडिओसारखं ह्या पण व्हिडिओला जसं वाटेल तसा हात फिरू आणि जे हाताला लागेल त्यांनी काम करायला सुरुवात करू. हाती सापडला कलर पेन, मग काय घेतली बेस लेअर मारून. अशा प्रकारचे पोर्ट्रेट करताना खरंच खूप मजा येते, कारण इथं बंधन असल्यासारखं मला वाटत नाही. ब्रश पण हाती सापडला, केसांवरती तो फिरवला. त्यानंतर मग बाकीचे थोडे डिटेल्स करून घेतले, मग मानेच्या खालचाही डार्क भाग करून घेतला. त्यानंतर मग चंद्रकोर काढली आणि मग हाती सापडले आपल्याला पोस्टर कलर, लाल कलर. मी ह्याच्यामध्ये कन्फ्यूज असं होतो की बॅकग्राऊंडला तो देऊ का ओढणीला देऊ. मग असं ठरवलं, ठीक आहे चला ओढणीला देऊन टाकतो. ओढणीला लाल कलर दिला, निळा कलर घेतला, बॅकग्राऊंडला मारून टाकला. तो ब्लू कलरही मला थोडासा डल वाटला, त्याच्यामध्ये मग मी ब्लॅक ॲड केला, त्याला थोडंसं डार्क केला, तोही मग तसाच मारून टाकला बॅकग्राऊंडला. त्यानंतर ओढणीवरती थोडीशी डिटेल करूया म्हटलं. मग त्यानंतर घेतला व्हाईट पेन, त्यानं थोडीशी डिझाईन केली. त्याच्यानंतर मग थोडेसे डिटेल्स ॲड केले, साईन केली. पोर्ट्रेट कसं झालं हे मला नक्की कळवा. नवीन नवीन व्हिडिओसाठी फॉलो करून ठेवा. धन्यवाद.